जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत शिवकृपा शिरूर नवीन कांदा मार्केट चे कांदा बाजारभाव मंगळवार दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचे शिवकृपा शिरूर नवीन कांदा मार्केट तारडे गंधाडे पांढरकर यांच्या आडतीवरील कांदा बाजारभाव पाहूयात. चार पाच वकले चार हजार तीनशे ते चार हजार पाचशे रुपये या भावाने चार पाच वकले विकली गेली, तर एक नंबर कांदे चार हजार ते चार हजार शंभर रुपये असा बाजारभाव होता. दोन नंबरचे कांदे तीन हजार आठशे ते तीन हजार नऊशे रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळाला. गोल्टा कांदा तीन हजार पाचशे ते तीन हजार आठशे रुपये अशी विक्री झाली. गोल्टी कांदा तीन हजार दोनशे ते तीन हजार पाचशे रुपये, चोपडे दोन हजार आठशे ते तीन हजार दोनशे रुपये, जोड दोन हजार दोनशे ते दोन हजार आठशे रुपये असा बाजारभाव आज तारडे गंधाडे पांढरकर यांच्या आडतीवरील नवीन कांदा मार्केट शिरूर येथे पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.